कनिष्ठ स्तर आणि प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पदासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं घेतलेल्या परीक्षेत सायली ऋतुराज पाटील यांनी यश संपादन केलंय. राज्यात द्वितीय क्रमांक पटकावत सायलीनं न्यायाधीश पदाला गवसणी घातली आहे. या उज्ज्वल कामगिरीबद्दल कुरुकली ग्रामस्थांनी तिची जल्लोषी मिरवणूक काढली. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीनं कनिष्ठ स्तर न्यायाधीश आणि प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पदासाठी 2022मध्ये परीक्षा घेतली होती. या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झालाय. करवीर तालुक्यातील कुरुकली इथल्या सायली ऋतुराज पाटील यांनी या परीक्षेत उज्ज्वल यश मिळवलंय. राज्यात दुसरा क्रमांक पटकावत न्यायाधीश पदाला तिनं गवसणी घातली आहे. पहिल्याच प्रयत्नात सायलीनं हे यश संपादन केलंय. विवाह झाल्यानंतर उच्च शिक्षण घेऊन सायली पाटील यांनी जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर न्यायाधीश होण्याची इच्छा पूर्ण केली आहे. उज्ज्वल यश मिळवणाऱ्या सायलीचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. ग्रामस्थांनी तिची जल्लोषी मिरवणूक काढली, तसंच सायलीचा सत्कार करण्यात आला. भोगावती साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष MR Patil, Namdev Patil, sarpanch Rohit Patil, Vasantrao Patil यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला.